बातमी मोहालीमधनं आहे आणि ज्या सिकंदर शेख मोहोळच्या महाराष्ट्रानं खांद्यावरती घेऊन नाचवलं, कारण सिकंदरवरती अन्याय झालाय, त्याला ज्या पद्धतीनं एका छोट्याशा डावात पराजित केलं गेलं, त्यानंतर वर्षभर त्याची चर्चा झाली. सिकंदरनं सुद्धा त्याच्यातला दमखम दाखवला आणि तो पुढच्याच वर्षी महाराष्ट्र केसरी झाला. अशा सिकंदरची ही बातमी. बातमी काय बघा, आणि ती बातमी वाचूनच मला तर म्हणजे जेव्हा ती मला माहिती कळाली तेव्हाच वाटलं की अरे हे काय चाललंय. तर पंजाबमधल्या मोहाली इथल्या CIA पथकानं पोलिसांच्या आंतरराज्यीय शस्त्र पुरवठा करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत या टोळीतील 4 सदस्यांना अटक करण्यात यश मिळवलं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून 5 अवैध बंदुका जप्त करण्यात आल्यात. या आरोपीमध्ये राष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू आपल्या मोहोळचा सिकंदर शेख आणि आणखी 3 जणांचा समावेश आहे. ही टोळी शस्त्रांची तस्करी, खून आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये सामील असल्याची माहिती समोर येत आहे. अटक आरोपीकडून पोलिसांनी 4.32 बोरच्या 1.45 बोरच्या पिस्तुलासह जिवंत काडतुसं, रोख रक्कम, 2 लक्झरी गाड्या जप्त केल्या आहेत. मोहालीचे SSP Harmandeep Singh Hans यांनी जी आत्ता माहिती मला दिली, कारण मी त्यांच्याशी बोललो, त्यांनी मला असं सांगितलं की ह्या मंडळींनी उत्तर प्रदेशचे रहिवासी दानवीर आणि बंटी हे मोहालीत सिकंदर शेख नावाच्या व्यक्तीला शस्त्र पुरवण्यासाठी येत होते. त्यानुसार CIAच्या पथकानं सापळा रचून या तिघांनाही शस्त्रासह अटक केली. जे आता स्क्रीनवरती दिसतो तो सिकंदर आहे लाल टी शर्टमधला, आणि ते बाकी शेजारी दिसत आहेत ते त्यांनी जी शस्त्र खरेदी केली होती, ज्या विक्री व्यवहारात त्याला अटक केली ती शस्त्र आहे आणि बरोबर मग पंजाब पोलीस आहेत. अधिक चौकशीतून पंजाब पोलिसांच्या म्हणजे मोहाली पोलिसांच्या असं समोर आलं की ही शस्त्र मोहालीच्या नव्या गावातील रहिवासी कृष्ण कुमार उर्फ हॅप्पी गुर्जर याला पुरवली जाणार होती. पोलिसांनी त्यालाही अटक केली आहे. सध्या आरोपी पोलीस कोठडीत आहेत. पुढील चौकशीमध्ये अनेक महत्त्वाचे खुलासे होतील असं हरमनदीप सिंह यांनी सांगितलं. कमाल आहे की नाही? कमाल आहे. आणि मग महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला ही जी अटक झाली, जो ज्यांनी 2023चा महाराष्ट्र केसरी आणि 2024चा रुस्तम हिंद किताब पटकावला, त्याला मोहाली म्हणजे चंदीगडजवळ अटक झाली. आणि त्याचे सगळे तपशील जे आता आपल्याला माहिती आहे, त्यांनी BAचं शिक्षण पूर्ण केलंय, कोल्हापूरच्या गंगावेश तालमीत तो तयार झालाय आणि आता तो भारतीय सैन्यात खेलकोट्यात भरती झाला, पण नंतर तो पूर्ण वेळ कुस्तीकडे वळला. 120 म्हणजे किलो हेवीवेट माती गटामध्ये त्याला सगळी संधी मिळाली होती ना, त्याला आता अटक कशी झाली आहे बघा, ते किती इंटरेस्टिंग आहे. 30 ऑक्टोबरला मोहालीच्या एअरपोर्ट चौक, जो तिथे गोपाळ स्वीट्स नावाचं खूप प्रसिद्ध असं स्वीटचं दुकान आहे, त्या ठिकाणी पंजाब पोलिसांनी एक स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्यावेळेला त्याला रंगेहात पकडलं. त्याच्यासोबतचे सह आरोपी आहेत दानवीर नावाचा 26 वर्षाचा मथुरेचा रहिवासी आहे उत्तर प्रदेशचा, दुसरा आहे बंटी 26 वर्षाचा, मथुरा उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे, तिसरा आहे कृष्णकुमार उर्फ हॅपी गुर्जर, जो आत्ताचा गुंड आहे, तो मोहालीचा रहिवासी आहे, त्याला 2 दिवसांनी नंतर उशिरा पकडला आहे. त्यांच्याकडनं 5 पिस्तुलं, 20 जिवंत काडतुसं, 1.5 लाख रुपये रोख आणि 2 कार आणि बाईक अशी मिळून त्यांनी शस्त्र जप्त केले. मी पंजाब पोलिसांना विचारलं की बाबा याच्यात सिकंदर शेखचा काय त्याच्यातली भूमिका आहे. पोलिसांनी दावा केला की सिकंदर हा फ्रंट म्हणून काम करत होता. त्याच्या स्वच्छ प्रतिमेचा आणि पैलवान म्हणून राज्यांतर्गत प्रवासाच्या सुविधेचा तो फायदा घेऊन शस्त्र खरेदी वितरण करत होता. अलीकडेच तो मुलतानपूर गरीबदास म्हणजे मोहाली इथं राहायला आला होता, म्हणजे तो शिफ्ट झाला होता आपल्या मोहोळमधनं तिकडं. त्याच्या गँगचं कनेक्शन काय बघा. पपला गुर्जर गँग जी हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान या ठिकाणी कार्यरत आहे. हत्या, दरोडे, शस्त्र कायद्याचे गुन्हे असे त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे आहेत. आणि विशेषतः सिकंदरला की ज्यानं पंजाबमध्ये एवढं चांगलं यश मिळवलं, तिथंच त्याला आता अटक करण्यात आलेली आहे. आता मी थोडी माहिती घेतली की पपला गुर्जर कोणती गँग की ज्याच्याशी हा संबंधित आहे, हे फार महत्त्वाचं आहे. तिकडे तो कसा वळला आता ते लक्षात येत आहे. संपूर्ण माहिती या गँगची असं आहे की पपला गुर्जर गँग ही हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि पंजाबमध्ये सक्रिय एक कुख्यात गुन्हेगारांची संघटना आहे. तिचा प्रमुख आहे विक्रम उर्फ पपला गुर्जर. त्याचं वय अंदाजे 32 ते 35 वर्ष आहे. ही गँग मुख्यत्वे खून, दरोडे, वसुली, शस्त्रसाठा आणि गँगवॉरसाठी ओळखली जाते. गँगचा उदय हरियाणातील महेंद्रगड जिल्ह्यातील खैरोली गावात, म्हणजे पपला गाव आहे, तिथं झाला होता. पपला गुर्जर याचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला असला तरी त्यानं कुस्तीपासून गुन्हेगारीकडे आपला प्रवास केला आहे. पपला गुर्जरची पार्श्वभूमी जी सिकंदरला तिकडे का घेऊन गेली ते लक्षात येते. तो मूळच्या हरियाणातल्या महेंद्रगड जिल्ह्यातल्या खैरोली गावचा आहे. तो लहानपणापासून कुस्तीप्रेमी होता आणि शक्ती गुर्जर उर्फ दुधिया याच्याकडून त्यानं प्रशिक्षण घेतलंय. शक्ती हे त्याचे मेंटॉर होते. 2014मध्ये शक्ती गुर्जरने संदीप फौजी म्हणजे महेंद्रगड त्याची शक्ती गुर्जरची हत्या संदीप फौजी याच्या गँगनं केली. त्याचा बदला घेण्यासाठी पपला गुर्जर गुन्हेगारीत उतरला. त्यानं शक्तीच्या भावजयाची मदत घेऊन संदीप फौजीला ठार केलं. त्याच्या आई बिमला देवी जे 65 वर्षाचे, त्यांची सुद्धा क्रूर हत्या केली. पपला हा फिटनेस प्रेमी आहे. दररोज 5 तास जिममध्ये घालवतो. तो सोशल मीडियावरती सक्रिय आहे. अनेकदा बनावट ओळखपत्र, जसे की त्यांनी काही आधार कार्ड वापरले, खाण कामगाराकडून वसुली, कोणाचं कॉन्ट्रॅक्ट, शस्त्र तस्करी आणि गँग युद्धामध्ये तो सामील असतो. त्याचं नेटवर्क संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये पसरलेलं आहे आणि अशाच्या संपर्कामध्ये आपला हा सिकंदर आहे. मी 2-3 दिवस त्याच्या घरी गेलो होतो.
त्याची दीर्घ मुलाखत केली, त्याच्या वडिलांची मुलाखत केली, कारण तो जो वाद महाराष्ट्रात पेटला होता त्यानंतर सिकंदरचं घर जे मोहोळपासून 4-5 किलोमीटर अंतरावरती आहे, त्या वस्तीत मी बघितलं की सिकंदरकडं तेव्हाही मोठ्या मोठ्या अशा 2-3 गाड्या, जीप्स, त्याचबरोबर बुलेट्स होत्या, त्याला अनेक सारी मिळालेली पारितोषिकं होती. आणि महत्त्वाचं माझ्या असं लक्षात आलं की जरी सिकंदर हा तिथे पराभूत झाला असला, त्या एका डावाचा इतका मोठा वाद झाला, तरी तो पैशाने मातब्बर आहे, कारण त्याला पैसे मिळत असावे. तर त्याला मी विचारलं की हे तुझं कसं चालतं, तर तो मला म्हणाला की मला पंजाबमधनं मी अनेक कुस्तीपटूच्या बरोबर असतो, तिथे मी ट्रेनिंग देतो, ट्रेनिंग घेतो, कुस्ती खेळतो आणि तिथे खूप चांगला पैसा मिळतो आणि तिथे दंगल मोठ्या प्रमाणामध्ये होते. आता तेव्हा दंगल हा शब्द आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ही तर आमिर खानची दंगल आहे. आणि त्याप्रमाणे मग मी त्याचं सगळं दिवसभराचं शेड्यूल काय आहे, तो कसा प्रशिक्षण घेतो, काय करतो, त्याचे वडील काय करतात, आणि बिचारे रडले होते आमच्या कॅमेऱ्यासमोर. आणि ते रडल्यानंतर मग महाराष्ट्र अवघा हळहळला आणि तेव्हा भाव व्यक्त झाला की हे काही नाही, बरोबर सिकंदरवरती हा अन्याय आहे. आणि मग मी मगाशी म्हणालो तसं सिकंदरनं सुद्धा त्याचं कसं दाखवलं, पुन्हा त्यानं सराव केला आणि पुढच्याच वर्षी तो महाराष्ट्र केसरी झाला. आणि त्यानंतर महाराष्ट्रानं सुद्धा सेलिब्रेशन केलं होतं की याव रे याव, सिकंदरनं जे काही कमवलं ते वर्षभर आधी झालेल्या त्याच्या अन्यायाची ती परिणिती आहे, पण आता काय बोलणार. हे जे असे पैसे मिळतात, म्हणजे आता तो जरी BA pass असला तरी सिकंदरनं ज्या पद्धतीनं आता ही कृती केलेली आहे, ती कृती ही त्याला, महाराष्ट्राला, त्याच्या कुटुंबियाला, सगळ्यांना शर्मेनं माल खाणी घालायला लावणारी आहे. महाराष्ट्रातला एक कुस्तीपटू हा जर अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय टोळीतल्या सक्रिय गुन्हेगारांचा हस्तक म्हणून वावरत असेल तर आपण कल्पना करू शकता की त्याच्या कुटुंबियांना जर ते माहिती नसेल तर ते किती धक्कादायक आहे आणि महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला एकूणच किती आता धक्का बसणार.